दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिकल फोरममध्ये महाराष्ट्राने पहिल्याच दिवशी ऐतिहासिक कामगिरी करत 6,25,457 कोटी रुपयांची गुंतवणूक करार केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हा करार झाला असून एका दिवसात इतक्या मोठ्या गुंतवणुकीचा करार होणे हा राज्यासाठी नवा विक्रम ठरला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विविध कंपन्यांच्या प्रमुखांची भेट घेतली आणि महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी त्यांना आमंत्रित केलं. टाटा समूहाचे अध्यक्ष एन. चंद्रशेखरन यांच्यासह प्रमुख उद्योग समूहांच्या प्रतिनिधींसोबत त्यांनी चर्चा केली. टाटा समूह 30,000 कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रात करणार असून ही गुंतवणूक औद्योगिक विकासाला चालना देणारी ठरणार आहे. कार्लबर्ग समूहाचे CEO Jacob Arup Anderson यांच्यासोबत झालेल्या चर्चेत त्यांनी महाराष्ट्रात गुंतवणुकीची तयारी दर्शवली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांना संपूर्ण सहकार्याचं आश्वासन दिलंय. रिटेल क्षेत्रातील लुलू समूहाचे प्रबंधक संचालक M. A. Yusuf Ali यांनी नागपूर येथे गुंतवणूक करण्याची इच्छा व्यक्त केली असून राज्यातही विस्ताराच्या योजना आहेत. बीड जिल्ह्यात 15,000 मेगावॉट पवन ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी रिन्यू पॉवरचे अध्यक्ष सुमित सिन्हा यांच्याशी चर्चा झाली. त्याचप्रमाणे श्नाइडर इलेक्ट्रिक, मास्टरकार्ड यांसारख्या मोठ्या कंपन्याही महाराष्ट्रातील विविध क्षेत्रांमध्ये गुंतवणूक करण्याबाबत सकारात्मकता व्यक्त केली आहे. महाराष्ट्र हे गुंतवणुकीसाठी सर्वाधिक अनुकूल राज्य आहे. राज्याच्या विकासासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवरूनही मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत आहे. हे केवळ राज्याच्या औद्योगिक आणि आर्थिक प्रगतीसाठीच नव्हे, तर स्थानिक रोजगार निर्मितीसाठीही महत्त्वाचं आहे. दावोस येथील फोरममध्ये दुसऱ्या दिवशीही मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करार होण्याची अपेक्षा आहे. महाराष्ट्रासाठी हा ऐतिहासिक टप्पा ठरतो आहे. दावोस येथील वर्ल्ड इकॉनॉमिकल फोरममध्ये महाराष्ट्राने विक्रम करत गुंतवणुकीचा नवा इतिहास रचला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्याला मोठ्या औद्योगिक विकासाचा फायदा होण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी कृष्णा सोलाट, 3D news, Chhatrapati Sambhajinagar.